नमस्कार. भगवान श्रीकृष्णांनी आपली नारायणी सेना दुर्योधनाला दिली आणि स्वतः अर्जुनाच्या बाजूने उभी राहिले. पांडवाच्या बाजूने कृष्ण आहे हे कळल्यावरती विजय पांडवांचा होणार हे नक्की, कारण जिकडे धर्म तिकडे कृष्ण, जिकडे कृष्ण तिकडे धर्म, आणि जिकडे धर्म तिथे जय. यथो धर्मस्ततो जया. सोपं आहे का? जेव्हा हा मुद्दा आपण मांडतो तेव्हा एक शंका प्रत्येक जण उपस्थित करू लागतात. या कथाभागाला पुढे नेण्यापूर्वी काही माहिती मला आपल्याला देणं आवश्यक आहे म्हणून मी सांगतोय. आपल्या सगळ्यांचा दावा असा आहे, अनेकांच्या कमेंट पण आहेत कालच्या व्हिडिओच्या खाली, की कृष्णाला हे माहित होतं की आपलं सैन्य मरणार आहे. मग आपलं सैन्य मरणार आहे हे राजाला ठाऊक असूनही आपल्या सैन्याला मरणाच्या दारात लोटणारा राजा योग्य राजा असतो का यावर बोला. मला हसू याचं येतं की आपण कृष्णाच्या बोकांडी आपलं माणूस पण टाकत असतो, आपलं माणूस पण मुळात विसरून जातो की काही हजार वर्षापूर्वी घडलेल्या घटनांचे संदर्भ आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये बघता येत नाहीत. आजचे संदर्भ त्याला लावता येत नसतात. चला, तुम्ही लावायचं ठरवलं, ठरवूया. तर पहिल्यांदा मला दोन गोष्टीची कल्पना स्पष्ट झाली पाहिजे, तुमच्याही मनात ती करून घ्या. तुमच्या डोक्यात ही इतिहास आहे की कथा आहे, कपोलकल्पित कथा, एक अद्भुत कल्पनारम्य कथा असं आहे. इतिहास असेल तर तो घडून गेलाय आणि त्या घडून गेलेल्या इतिहासावर आता तुम्ही चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही. बरं, ती कथा असेल तर ती व्यासाने लिहिली आहे आणि विचार करून लिहिली असेल. ज्या अर्थी व्यासाने विचार करून ती कथा लिहिली असेल तेव्हा व्यासांच्या डोक्यात असलेल्या विचारांचं आता स्पष्टीकरण देता येणं शक्य नाही. त्याचा कॉपीराईट व्यासांच्याकडे आहे, त्यामुळे ते जे काही असेल ते व्यास ठरवतील काय ते. बरं, पुढचा मुद्दा म्हणजे एक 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 मुद्दे आपण सगळ्या तर्कावर जाऊया. पुढचा मुद्दा, कृष्ण राजा होता यावर माझा आक्षेप आहे. द्वारकाधीश, रूढार्थाने कृष्णाला आपण द्वारकाधीश म्हणत असलो तरीही एक गोष्ट नक्की समजली पाहिजे, द्वारका नावाचं बेट कृष्णाला बलरामाच्या नातेवाईकाकडून, सासरवाडीकडून मिळालेलं होतं आणि द्वारकेचा खरा राजा बलराम होता. बलराम हा कृष्णाचा ज्येष्ठ बंधू होता, त्यामुळं द्वारकाधीश खरे कोण असतील तर ते बलराम होते आणि कृष्ण त्यांचे मार्गदर्शक होते. त्यामुळं ते कृष्ण ते द्वारकाधीशाने, राजाने आपलं सैन्य द्यावं का या असल्या सगळ्या गोष्टी मिथ्या ठरतात.
खोट्या ठरतात. त्यामुळं द्वारकाधीश जर कोणी खरं असेल, म्हणजे सातबारा कोणाच्या नावावर असेल द्वारकेचा, सगळ्यात सोपं कळावं असं सांगतो, द्वारकेचा सातबारा कोणाच्या नावावर असेल तर तो भगवान कृष्णाच्या नव्हे बलरामाच्या नावावर होता हे विसरून चालणार नाही. त्यामुळं सैन्य हे बलरामांचं होतं, भगवान कृष्णाचं नाही. दुसरी गोष्ट मी तुम्हाला याआधी सांगितलंय की सात्यकी आणि अन्य एक यादवांच्या समूहामध्ये सुद्धा मोठी फूट पडलेली होती. म्हणजे जो जरासंधाला मानणाऱ्या लोकांचा समूह होता तो दुर्योधनाच्या बाजूने होता आणि बाकी पांडवांच्या बाजूने आले होते. आणि द्वारकेतल्या यादवांच्या सैन्याला भगवान श्रीकृष्णांनी कोणाकडे जायचं याचा निर्णय दिलेला होता का, ते पण लक्षात घ्या. या युद्धाच्या आरंभालाच, म्हणजे पुढच्या कथेत मी तुम्हाला ते स्पष्ट सांगणार आहे, या युद्धाच्या आरंभालाच ज्यावेळी दुर्योधन कृष्णाला भेटला, कृष्णाचं नारायणी सैन्य देतो असं सांगितलं. आता नारायणी सैन्य मिळणार आहे म्हटल्यावर नुसतं कृष्णानं देतो म्हणून भागणार नव्हतं, तर त्या सैन्याची पूर्ण परवानगी घेण्यासाठी त्याला बलरामाची भेट घेणं सुद्धा आवश्यक होतं. आणि म्हणून तो बलरामाच्याकडे गेला आणि म्हणाला, ताऊ दादा, आपण आमचे व्हाल, आमच्या बाजूने लढाल. खरं तर दुर्योधनाला त्यावेळीही बलरामाच्या त्याच्याशी असलेल्या संबंधाची जाणीव होती. बलराम इथे जरा संभ्रमित होते, कारण त्याच वेळी भीम सुद्धा सहकार्य मागायला बलरामांच्याकडे गेलेला होता. बघा कसं बरोबर संबंध असतात. अर्जुनाकडं जा अर्जुन जातो कृष्णाकडं, कारण अर्जुनाचे आणि कृष्णाचे संबंध उत्तम, आणि बलरामाच्याकडं पांडवांच्या वतीनं सहकार्य मागणारा भीम असतो, कारण भीम हा बलरामांचा शिष्य. हे सहकार्य मागायला दुर्योधन पण जातो, कारण तो सुद्धा बलरामांचा शिष्य. म्हणजे दोन शिष्य बलरामांच्याकडं सहकार्य मागायला जातात. पण बलराम मात्र या युद्धापासून लांब राहणं पसंत करतात. ते म्हणतात, मी यात पडणार नाही, सगळेच नाते आहेत, मला याच्यामध्ये जावं वाटत नाही, त्यामुळं माझं सैन्य जे कृष्णानं तुम्हाला देण्यासाठीची सूचना केलेली आहे ते दुर्योधनाला मिळेल, कृष्ण अर्जुनाच्या बाजूने लढेल, त्यामुळं जे काही असेल ते कृष्ण बघून घेईल, मी या युद्धामध्ये येणार नाही. आणि या युद्धातून लढण्यापासून बलराम आपली सुटका करून घेतात. बलरामाची इथे सुटका करून घेणं युद्धाच्या अंताला कृष्णानं फार छान पद्धतीनं वापरल्या. जेव्हा दुर्योधनाचा मृत्यू होतो तेव्हा ते त्याला जेव्हा ते बलराम चिडून येतो अंगावर, तेव्हा त्यांनी ते वापरलेलं आहे. ते म्हणतात की दाऊ भैया, जेव्हा प्रसंग होता तेव्हा आपण पळून गेलात, म्हणजे निघून गेलात, युद्ध सोडलं, आणि उगाचच आता येऊन युद्धात आपण सहभागी नसताना बोलणं योग्य होणार नाही, आणि बलरामाला गप्प बसावं लागतं.
तसं बलरामानी सुद्धा आपलं सैन्य दुर्योधनाच्या बाजूने देण्याची परवानगी दिलेली आहे. आणि हे धर्मयुद्ध आहे. या धर्मयुद्धात प्रत्येक जण आपापलं बळ देतोय. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, भगवान श्रीकृष्ण देव होते, ते भगवान होते हे विसरून चालू नका. त्याला आपण पूर्णावतार म्हणतो. पूर्णांशाने भगवान श्रीकृष्ण पृथ्वी तलावर अस्तित्वात होते आणि या धर्म अधर्माच्या लढाईमध्ये भगवंताला या पृथ्वीचा अधर्माचा भार हलका करायचा होता. कारण या युद्धानंतर जे काही होणार आहे काही कालखंडानंतर, त्यामुळे कलियुगाचा प्रारंभ होणार होता. अशा वेळी दुष्टांचा भार कमी करून, दुष्टपणा कमी करून कलियुगात पृथ्वीला नेणं आवश्यक होतं. म्हणून भगवंतांनी इथे सगळ्यांचा भार कमी करण्यासाठीचे प्रयत्न सुरू केले. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, तो जो देव आहे ना, तर देव मुद्दाम ठरवतो आणि तसा विश्वास ठेवला पाहिजे. उगाचच पाच दहा हजार वर्षापूर्वी घडलेल्या घटनांना आता असं का करावं, मग तो राजा होता का? अरे सोडा ना, तो राजा नव्हता, तो देव होता आणि देवाने ठरवलं होतं आणि जे देव जे ठरवतो ते योग्यच होतं. हे साधं सरळ गणित लक्षात ठेवून महाभारताच्या कथेकडे बघायला पाहिजे. नमस्कार.